शिक्षण मंडळ म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये पुणे जिल्हा शिक्षण मंडळामध्ये जुन्नर तालुक्याचं मोठं नाव आहे. आणि ज्या सगळ्या शाळांमध्ये मी काम केले ती नेहरू स्कूल शिरोली बुद्रुक मी पाहिली, तिथं मी जवळजवळ 13-14 वर्ष एकत्रित काम केले, 3-4 वेळा जाऊन. नंतर श्री विघ्नहर विद्यालय ओझरे, तिथं मी शिकलो आणि तिथं मी जवळजवळ 8-10 वर्ष काम केलं. नंतर उमरजला 3.5 वर्ष काम केलं आणि बोरीला 6.5 वर्ष काम केलं. आणि त्या शिरोलीला मी गेल्यानंतर हा सगळा याचा प्रगल्भ अनुभव मला आलेला होता. तिथं गेल्यानंतर लक्षात आलं की इथं बरंचसं काम करायला संधी आहे. एखाद्या गरीब माणसाचा संसार करावा तसे त्या शाळेचा संसार करावा. सगळ्या मोठ्या शाळा आणि वेल सेटल शाळा पाहिल्यानंतर तिथं काय करता येईल, तिथं माझ्या लक्षात आलं की मुलं खूप लांबून येतात, गोरगरिबांची मुलं आहेत, काहींच्या पायात चपला नाही, काहींना कपडे व्यवस्थित नाही, काहींना फी भरायला नाही. तर पहिलं पाण्याचं आपण पाहू. 2-3 मित्रांमुळे कळालं का ही मुंबईला चांगले उद्योजक आहेत, भास्कर शेठ खिलारी म्हणून, त्यांना भेटलो. साहेब जरा पाण्याचं जरा पाहिलं तर बरं होईल. त्यांनी सगळं कोटेशन काढा आणि ते बसवल्यानंतर फक्त बिल फक्त मला सांगा. आम्ही पिंगट म्हणून तुमच्या बेलेच्या बाजूची कोणतरी पिंगट आहे, माझं नाव विसरलो, त्यांनी तो ॲरोप्लॅन म्हणजे आपला बसवला. काय 40,000 असतील, 55,000 असतील, सगळं बिल त्यांना दिलं. ॲटोमॅटिक कूलर तिथं बसला, वॉटर फिल्टर. म्हणलं ग्रामस्थांना सांगितलं पाहिजे, कारण गाव तुमचं आहे, शाळा तुमची आहे. त्या मुलांची एक चांगली सोय झाली, त्यांना प्रवाहात घेतलं. कारण कोणतंही पद हे समाजाभिमुख असावं हे सांगण्यासाठी एक सुंदर उदाहरण तुम्हाला देतो. जुन्नर महाविद्यालयाचा त्यावेळेचं कदाचित मी 2,500 किंवा 2200 विद्यार्थी असताना उत्कृष्ट वक्ता होतो. माझ्यानंतर मग काजी सर झाले, नंतर इकडचे बरेचसे मित्रमंडळी झाले, तर तो मला अनुभव होता. काळे साहेबांच्या प्रयत्नांनी पुन्हा मी तिथं सांस्कृतिक समिती सदस्य आहे. आणि तो कार्यक्रमाला काळे साहेबांबरोबर, ॲडव्होकेट अविनाश साहेबांबरोबर जेव्हा मी जुन्नर याला पुण्याला गेलो तर त्यावेळेस यशवंतराव गडावत साहेब तिथे आलेले होते. तर त्यांनी खूप सुंदर विषय मांडला होता. त्यांच्या अगोदर पण डॉक्टर नरेंद्र जाधव साहेब बोलले होते. त्यांनी जे मांडलं ना ते मला खूप महत्त्वाचं वाटतं. त्यांनी सांगितलं होतं, एखाद्या शाळेचा मुख्याध्यापक, एखाद्या शाळेत एखाद्या कॉलेजचे प्राचार्य किंवा एखाद्या कोणत्याही संघटनेचा तो प्रमुख हा फक्त त्या चार भिंतीपुरता सीमित नसावा, तो बंदिस्त नसावा किंवा ते डेकोरेटिव्ह पीस म्हणून त्या ठिकाणी, ते बाहुलं म्हणून त्या ठिकाणी नसावं. त्यांनी समाज संपर्क केला पाहिजे, समाजाभिमुख असलं पाहिजे. ते जेव्हा तुम्ही कराल तेव्हा खऱ्या अर्थाने शाळेचा, गावाचा आणि समाजाचा विकास होतो. ते वाक्य माझ्या डोक्यात बसलं नरेंद्र जाधव साहेबांचं. आणि मग मी ठरवलं की समाज जर आला तर आपल्याला काय काय चांगलं काम करता येईल. तो वॉटर फिल्टरचा कार्यक्रम धूमधडाक्यात केला, सगळ्यांना तो आवडला. आणि मग माझं पुढचं लक्ष असं गेलं की शाळेच्या बाहेर बाहेर डुकून पाहिलं तर रस्त्याच्या बाजूला 6 कचऱ्या कुंड्या होत्या.
सगळी झाडं. आता त्या कचऱ्या कुंड्या त्याच्या शेजारी जी होती ना ती युरिनल होती, मुतारी होती, पण ती बाजूला. आता हवा अशी असल्यामुळं जेव्हा हवेची झुळूक यायची, मुलं म्हणायची बाहेर वास येतोय. आता बाहेर वास येते म्हणून मुलं खिडकी लावायची आणि खिडक्या लावायचं म्हणल्यानंतर अंधार व्हायचा. मग शिकवायला शिक्षकांना प्रॉब्लेम यायचा. म्हणलं प्रॉब्लेम इथे आहे काय, ठीक आहे. गावगाड्यातल्या सगळ्या सरपंच सदस्यांना फोन केला, म्हटलं तुम्ही फक्त इथं गाव आहे इथं या. आता बरेचसे विद्यार्थी माझे तिथं कार्यकर्ते असल्यामुळे मला खूप सोपं गेलं. ती माणसं आली, म्हटलं मला ना फक्त ती युरिनल हलवायची, नाही तर मग त्या कचरा कुंड इथून हलवायच्या. लगेच पत्र संध्याकाळी टाईप केलं, ग्रामपंचायतीला दिलं आणि 6 कचरा कुंड्या संध्याकाळपर्यंत लगेच ते हलवल्या. आणि फंक्शन पण होतं आणि कसं तरी याचं कार्यक्रमाचं होतं काय तर स्वच्छता दिन, तो लगेच कार्यक्रमाला टाकला. आणि त्या त्यावेळेस मी माध्यमिकला देवकळे सर या सगळ्यांच्या याला टाकलेला आहे. किती सुंदर कार्यक्रम करता येतो. गावकऱ्यांना वाटलं किती इतके दिवस कसं लक्षात आलं नाही, म्हणजे तो तुमचा भाग आहे. पण मला वाटतं जिथं मुलं शिकावी तिथं तिथं काहीतरी चांगलं वातावरण असावं, मला काहीतरी करता येईल. आणि आमचे त्यावेळेचे केंद्र प्रमुख सुद्धा इथं आहेत, ते सुद्धा साक्षीदार आहेत. त्या कचऱ्या कुंड्यांचा कार्यक्रम हरवला, लोकांनी सांगितलं हे चांगलं काम चाललंय बुवा सरांचं. एवढंच नाही, शाळेच्या पाठीच्या तिथे नेमकी एक टाकी आहे, ते पण पत्र दिलं. ते म्हणले ग्रामपंचायतीचे पाहिले पाहिले, ते म्हणले तुम्ही तर आमच्याकडे वळाले. नाही म्हणले सगळीकच वळणार आहे मी, कारण तुमच्या टाकीमुळं शाळेचं आमचं नाव दिसत नाही, कृपया ती टाकी बदलून बाजूला घ्या. अजूनपर्यंत त्यांना काय योग आला नाही, पण ते म्हणले आता डायरेक्टच काढून टाकतो. त्यांनी युरिनल काढण्याचंही वचन दिलेलं आहे. दुसऱ्या ह्याच्यात फंड्स आल्यानंतर आम्ही तिकडं हलवू. म्हणजे अशा पद्धतीने हे चांगलं काम झालं. पण आज आपल्याकडं मुलं काय काही सायकल घेऊन येतात, त्यांना सायकलीला शेडच नाही. कोणतरी हॉटेल पुढं लावतं, कोणतरी ग्रामपंचायतीच्या पुढं लावतं, कुणी कोणाच्या घरापुढं लावतं, आणि संध्याकाळी पाहावं तर कोण लुटून देतं, कोण सायकलच्या वाल काढून जातं. या सगळ्या घटना पाहिल्यानंतर म्हटलं आता काहीतरी शेड आपण तयार करू. नुकतंच संस्थेने 14.5 लाखाची मंजुरी देऊन 2 वर्ग खोल्या आणि स्वच्छता खोल्यांची मान्यता आलेली होती. उरलेल्या टाकाऊ पदार्थांपासून टिकाऊ एक सुंदर शेड तयार केलं. त्याच्या 2,500-3 हजाराची ती मजुरी दिली आणि त्या शेडमध्ये खूप सुंदर उद्घाटन परत गाव लोकांच्या सगळ्यांच्या, शाळा व्यवस्थापन असेल, ग्रामपंचायत असेल, सगळे माजी विद्यार्थी सगळ्यांना घेऊन बरोबर काम केलं. तर इतका सुंदर प्रोग्राम झाला की म्हणले सरांनी खूप चांगलं राबवलंय, अजून तुम्हाला काही मदत पाहिजे का? म्हणलं मी ते घेण्यासाठीच आलोय. आणि हे करीत असताना म्हणलं आपण आता कसं असतं, आपण काहीतरी सुरुवात करू. त्या दरम्यानच्या काळात माझी आई एक्सपायर झाली. पण ती जाताना मला एक म्हटली होती, बाळा 5 वर्ष म्हणजे 5 वेळा मी कर्नाटकला आईला घेऊन गेलेलो होतो नागरमुन्नोळीला.
शिर्डीला गेलेलो होतो, DY पाटीलला गेलेलो होतो, म्हणजे कुठे गेलो नाही असं नाही. तर ती जाताना म्हणली की तू घरच्यांनी खूप चांगली सेवा केली, वडिलांनी केली, सगळी केली, एक दिवशी तू खूप मोठा होणार आहे. म्हणलं आता मोठा होतोय का आता खोटा होतोय काय माहिती, 1.5 वर्षांनी मी रिटायर आहे. पण त्या आईचे शब्द खरे ठरले. जेव्हा मी त्या पदावर गेलो ना तेव्हा मला आईचे शब्द आठवले, म्हटलं अजून चांगलं काम करता येईल. मग आईच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि एक वर्षापूर्वी माझी चुलती वारली होती, तिच्या स्मृतिप्रित्यर्थ मी 2 सायकली द्यायचं ठरवलं. पण म्हणलं तशा नाही द्यायच्या, आपण मुलांना शिकवतो, मुलं इतक्या लांबून येतात हे पाहण्यासाठी, मी ती मुलं कुठून येतात हे पाहण्यासाठी जेव्हा गेलो ना, 5.25 किलोमीटरवरून ती लांब एक ठाकर समाजाची मुलगी येत होती, ती 13 किलो कमी झाली होती 7 ते 8 महिन्यामध्ये. ते म्हणले आमच्याकडे सायकल नाही, परिस्थिती नाही. ती जेव्हा लांबून येत होती, तेव्हा मी जेव्हा चाललो होतो तेव्हा मला घाम आला होता. 2-4 माझे मित्र, 2-4 विद्यार्थी गावकरी म्हणले सर खूप लांब अंतर आहे ठाकरवाडी, तुम्ही जाऊ नका, आम्ही तुम्हाला सोडतो. म्हणलं नाही, माझा विद्यार्थी शाळेत येताना एवढा लांबून येतो तर एक दिवशी मला घाम आला तरी चालेल, संध्याकाळी बाम लावून मी झोपेल, पण त्या ठिकाणी मी जाईन, ती भावना माझी होती. आणि मग लक्षात आलं की रस्त्याने जाताना कुत्री भुंकतात का, रस्त्याने जाताना चोरट्यांची भीती आहे का, किंवा उसात बिबटे आहेत का, ह्या सगळा अभ्यास केल्यानंतर तो सगळा परामर्श मी केला. आणि दुसऱ्या एका त्या मुलीला मी पहिली सायकल दिली, म्हणजे अनाऊन्स केली. आणि दुसरी एक घटना अशी की ज्या विद्यार्थ्याला मी शिकवलेलं होतं त्यांची मुलगी पण अभ्यासात हुशार होती, पण एक दिवशी ती शाळेच्या तिथून जात असताना म्हणजे इकडे काय करायला गेली, म्हणजे मी कामाला जाते. म्हटले का, म्हणजे वडील नाही आणि आई अंगणवाडीवर आहे, जास्त आमचं काही भागत नाही, बाकी काही दुसरा आधार नाही. मग माझ्या लक्षात आलं आपण जर 2 सायकली दिल्या तर त्यांचं चांगलं काम होईल. जेव्हा आईच्या आणि चुलतीच्या स्मृतीप्रित्यर्थ 2 सायकली दिल्या आणि चुकीच्या घटना घडत, CCTV तुमच्या आत्ता येतो पण तुमच्या डोळ्याचे CCTV चुकीचे असेल तर किती चुकीच्या घटना घडतात हे बारकाईने जरा अवलोकन केलं. हे माझा बऱ्याचशा शाळेंमध्ये, तालुक्यातल्या नाही बऱ्याच ठिकाणी मी ऐकलेलं होतं. म्हणून मी संस्थेला पत्र लिहिलं की लांबून येणाऱ्या मुलींच्या ओढणी सायकलच्या त्या याच्यामध्ये गुंततात आणि त्या पडतात, असे ॲक्सिडेंट झालेले मी पाहिलं. पण खरं कारण मला त्या मुलींना जॅकेट द्यायचं होतं आणि त्या सगळा खर्च मी करणार होतो. शाळा व्यवस्थापनची गावकऱ्यांची मिटिंग घेतली, म्हणलं आपण मुलींना काय करू, आणि 75 मुलींची शाळा, 75 मुलांची शाळा, असं 68,000 आहे. मग त्या सगळ्या ज्या मुली होत्या 40 एक, त्यांच्यासाठी जॅकेटची परवानगी घेतली, संस्थेतून पत्र आलं, मापं घेऊन बडासाबमधून आपण सगळं तयार करून दिलं. आणि दहावीला जी मुलं होती त्या सगळ्या मुलांना कंपासपेट्या फ्री दिल्या आणि जी गोरगरीब होती त्यांना वह्या वाटल्या. 34,000चं साहित्य मी माझ्या आईच्या आणि चुलतीच्या स्मृतीप्रित्यर्थ का देऊ शकलो, तर charity begins at the home. जर दानधर्म घरापासून सुरू केला तर मला दुसऱ्याच्या लोकांना मागता येईल, कारण माझे व्यवहार गुतू द्या हो, फसू द्या, पण आपले माझे पैसे एक वेळ व्यवहार फसला तर चालेल, दुसऱ्यांच्या खिशातून पैसे काढणं सगळ्यात अवघड. पण जेव्हा लक्षात आलं की ही दानशूर माणसं आहेत त्या शिरोलीची, सुलतानपूरच्या, कारण सगळ्या शाळा मी पाहिल्या पण दानशूरत्व मी पाहिलं ना ते शिरोलीकरांकच पाहिलं. आणि मग लक्षात आलं की आपण आता दिले, आता आपण मागायला सुरुवात करू, काय हरकत नाही. आणि मग म्हटलं आता आता शाळा 16 तारखेला सुरू होते, कदाचित कुठंच नाही, एक तालुका जिल्हा संस्थेत काय राज्यामध्ये पहिलं उदाहरण असेल. माझ्या वाढदिवसाला एका विद्यार्थ्यांनी माझं स्टेटस पाहिलं, सांगितलं सर तुम्ही आम्हाला घडवले, आज मी खूप मोठा आहे, पण तुमच्या शाळेला म्हणजे तुम्ही म्हणून मला द्यायचंय, मला 25,000ची ठेव ठेवायची. अहो हॉटेलमध्ये गेल्यावर कोणी कोणाला चहा पाहिजे नाही हो, इकडं बघ तिकडं बघ, आता बाहेर यावं लागतं. त्या माणसाने 25,000चं साहित्य, 25,000ची ठेव ठेवली आणि त्यांनी 25,000ची ठेव ठेवली. एका माजी विद्यार्थ्याचा वाढदिवस होता, तो म्हणला सर मी वाढदिवसाला काहीतरी देणार आहे. म्हणलं काहीतरी नाही, तुम्ही 5 सायकली द्या, तुम्ही उद्योजक आहे. तो माझा विद्यार्थी असल्यामुळे सर मला सँक्शन, त्यांनी 5 सायकली दिल्या. नंतर बोराडे सर आपल्या गावात येऊन 2 सायकली किंवा जॅकेट 34,000चा खर्च करतो, आम्ही कुठं कमी आहे का? जो माणूस आज भाड्याच्या खोलीमध्ये राहतो, एक सामाजिक कार्यकर्ता अजित शेठ केलारे, त्यांनी एक सायकल द्यायची ठरवली. त्यांनी दुसऱ्याला सांगितलं बोराडे सर आपल्या शाळेत आले, त्यांनी हा नव उपक्रम खूप चांगला राबवला, तुम्ही एक द्या. दुसऱ्या दोघांनी दिली. माझ्या बॅचचा गेट टुगेदर मेळावा नायगाव याला झाला, कोकणामध्ये खाली रायगडला तिकडे. तर तिथे मी म्हटलं बा आपण सगळे एवढं खर्च करतोय, पण माझ्या शाळेतली मुलं खूप लांबून येतात, त्यांच्यासाठी काय देता येईल का? सुनील दामोदर भोर आणि मधुकर शंकर मांडे हे दोन्ही उद्योजकांनी आज एक एक सायकल दिली आणि एक सायकल म्हणजे 10 सायकली 16 तारखेला शाळेमध्ये तिथं असणार आहे. माझा वाढदिवस आणि माझ्या विद्यार्थ्याचा वाढदिवस आज 10 सायकलींनी त्या ठिकाणी साजरा होतोय. हे एवढं चांगलं काम त्या पदावर गेल्यावर मला करायला मिळालं. खुर्ची महत्वाची नाही, तुम्ही समाजाभूमी किती असता आणि हे करीत असताना घरात, आणि मला नाही बोलले हो, आपली माणसं सगळे चांगले म्हणतात असं काय नाही. तुम्ही मी पाहिलं तर काय नाही म्हणले यांना शाळेसाठीच वाहिले, तुमचा काय आता दत्तोबा तांबेची तिथं पुतळा बांधणार आहे का, तुम्ही लय सारखेच जाता, काय झाला खटाटोप करता. पण मी त्यांना खूप सुंदर उत्तर दिलं, म्हणलं काय हरकत नाही. दत्तोबा तांबे तमाशा सम्राट होते, विठाबाई तमाशा सम्राट होती, ते राज्य पातळी देश पातळी त्यांनी नाव मोठे केले, त्यांच्यामुळं गावाची ओळख आहे. माझी काही नाही, माझे पुढे पुतळा बांधू नका, पण शाळेत गेल्यावर मी पुतळ्यासारखा जाऊन नुसती सही करणार नाही, हे बाकी नक्कीच खरं. आणि ती उर्मी, ती भावना माझ्या आयुष्यभर होती. कारण हे करीत असताना आम्ही मस्त एकत्र राहिलो. आता गायकवाड मॅडम इथे, बोराडे सर एकदा सकाळी गेले का ते कॉन्शियस नाही, कधी येतील सांगता येत नाही. पण जे करायचं आता मी सर्व्हिस, कारण हे तर कोणीही करतं. कारण Doctor APJ Abdul Kalam said to complete your portion it is not your duty, teacher's duty.
Tell them the philosophy, tell them the discipline, tell them psychology and treat them. Put up the best inspiration in front of them. That is the teacher's duty. हे वाक्य मला खूप आवडलं. आपण पोर्शन पूर्ण करणं, उजळणी करणं. अहो, 20-22 वर्ष माझा 100% इंग्रजीचा रिझल्ट आहे. तुम्हाला कदाचित माहीत नसेल का नुसतं भौतिक याला गेलो नाही मी. बोरीच्या हायस्कूलमध्ये दोन्ही वेळेला दोन मुली संपूर्ण संस्थेत 8-8, 9-9 हजार मुलींमध्ये पहिल्या आल्या. ह्या वर्षी ती एक मुलगी चौथी आली. तालुक्यातल्या टॉपच्या शाखेमध्ये माझीच मुलगी परत चौथी आहे, म्हणजे संस्थेमध्ये चौथी, जुन्नर तालुक्यात पहिली आली ती. आणि एवढं करून मी थांबलो नाही, तर सगळ्यात आगळं वेगळं उदाहरण सांगतो. संस्थेमध्ये अशी नोंद झाली, बोरीला इंग्रजी विषय शिकवत असताना एक मुलगी, तिचं नाव मी प्रियंका पांडुरंग, प्रिया पांडुरंग घोलप, मारवाडीची असेल कदाचित, सगळ्या विषयात नापास, मराठीत नापास, हिंदीत नापास, समाजशास्त्रात नापास, पीटीत नापास, फक्त इंग्रजीत पास आणि 44 मार्क. जी बाकीचे सहकारी चिडले ना माझ्यावर, अहो ते एक म्हणजे ते अंधारात तपासले असतील बरं का. पेपर नक्की कोणतरी अंधारात तपासले असतील. म्हणलं काय झालं? नाही, आमच्या विषयात नापास होतील, तुझ्या विषयात पास होतील, काय गडबड आहे? म्हणजे काय नाही, त्या टॅक्स असतात, त्या कोणते टॅक्स असतात, कशी मार्क्स हे करायची, त्या पद्धतीनं आपण जर केलं म्हणजे तो एक रेकॉर्ड माझ्या नावावर झाला, समोरचा नावावर झाला. आणि एवढं करीत असताना अकॅडमिक काही म्हणजे सरांनी भौतिक सुविधा केल्या, भौतिक नाही, मग संरक्षण संस्थेने संरक्षक भिंत बांधायला हे केलेलं होतं, पैसे दिलेले होते. आज ते 16,500चे ॲटोमॅटिक ते वाढवून 6.5 लाख एक्स्ट्रा केले. सगळं गाव तिथं असायचं आणि त्यांच्याबरोबर मी असायचा. प्रत्येक याला प्रत्येक बाजूला पाणी मारायला मी असायचो. गावाच्या लक्षात आलं, हा माणूस बरोबर काम करतोय, करून घेतोय. त्याचा परिणाम 6.5 लाख एक्स्ट्रा भरावं लागले. जे इन्स्पेक्शन आलं होतं साहेबांनी त्यांनाही दाखवलं. अहो म्हणजे बोर्ड सर सारखेच तिथं असायचे, त्यामुळे आम्ही रॅम्प केला, टाकी केली, स्वच्छता रूमला आणखीन हे केलं. तुम्हाला कोणी सांगितलंय इथून पुढे त्या शाळेत तुम्ही जाऊ नका, तुम्ही एक्स्ट्रा खर्च दाखवला. काम करीत असताना जास्त काम केलं, त्याचा ओरडा त्यांना बसला, पण शाळेचा फायदा झाला. बोर्डातून पत्र आलं, हे मॅडम म्हणले अजून गठ्ठा आला नाही सर, मी काय करू? म्हणजे काय ना काही आज 2-3 दिवस झाले, 4 दिवस झाले मॅडमचा गठ्ठा. तो गठ्ठा आला नाही. इंग्लिश स्कूल शिरोली, मोठे शिरोलीला आला आणि तिथल्या प्रसाद हांडे सरांनी सगळ्यांचं चेक केलं. अरे तुम्हाला आलाय, तुम्हाला आलाय, मग हा कोणाचा आहे? ते म्हणजे आम्हाला सगळ्यांचा आलाय. हा जाऊ द्या परत बोर्डात. तो बोर्डात गेला, परत त्यांनी चेक आणि व्हेरीफाय केलं, तो परत इकडे पोस्टाने आला. तर मॅडम म्हणला 12 दिवस मी लेट झाले, तोपर्यंत गेला असता, काय हरकत नाही. न्यू इंग्लिश स्कूल शिरोली कंसात बुद्रुक आणि न्यू इंग्लिश स्कूल शिरोली कंसात बोरी हा फरक माझ्या लक्षात आला. म्हणलं 33 वर्ष ह्या गावामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांची दर्जेदार शाळा आहे ती 2001ला पुणे जिल्हा शिक्षण मंडळाला नामांकन मिळालं. त्यावेळेस मोरे साहेब अध्यक्ष होते, मला चांगलं आठवतं. आणि तुम्हाला आजही सांगतो आणि प्रामाणिकपणे सांगतो, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत 10 विभागांच्या, ते काल मुंडे सरांनी म्हणलं ना टेस्ट वगैरे घ्यायला पाहिजे. आमच्या प्रत्येक शाळेमध्ये आविष्कारच्या टेस्ट असतात, कुणी तिच्यावरती बहिष्कार टाकीत नाही, तो आविष्कार. आणि संबोधच्या वेगळ्या परीक्षा असतात, ते कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी, संकल्पना क्लिअर होण्यासाठी. तर हे करीत असताना दर्जेदार प्रश्नपत्रिका आणि त्या प्रश्नपत्रिकेतला 70% पोर्शन बोर्डाला येतो. आणि आमचा रिझल्टची क्लिप मी सगळ्या ग्रुपला पाठवते संघटनांच्या, की हा दर्जेदारपणा. आणि हे सांगायचं का तर दोन गावं सारखी, शाळेची नावं सारखी, 33 वर्षात एकही पाटी नाही. ते मला कमी वाटलं, ती खंत होती माझ्याकडं. शेवटी गावकऱ्यांना भेटलो, ॲक्रोलिकमध्ये ती जवळजवळ 63 का 64 हजार रुपयाची पाटी उद्योजक नाही, रामभाऊ सातपुते सर एक शिक्षण तज्ज्ञ म्हणून तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे, आणि शिवराम मुंजाळ सर पर्यावरण तज्ज्ञ, त्या दोघांकडून ती करून घेतली. नंतर त्याच दाम्पत्याने दुसरी दिली एक शाळेची. अशा पुन्हा 98 हजाराच्या पाट्या केल्या, त्या पाट्या लावल्या. आणि हे सगळं करीत असताना रेन हार्वेस्टरचा प्रोजेक्ट राबवला. ग्रामपंचायतीला पत्र देऊन त्या ठिकाणी स्टेबलायझरनी 2 वेळा ग्रामपंचायतीकडून ते शाळा संपूर्ण धुवून घेतली. जर तुम्हाला ते विजन दिसलं, आणि त्याच्यापेक्षा पुढचा सगळ्यात क्लायमॅक्स सांगतो. माझ्या शाळेतली मुलं आतापर्यंत शेवटला माझ्या शाळेतली मुलं शिरोली सुलतान, शिरोलीची येणार आहे, सुलतानपूरची येणार आहे, ती येणारच आहे तो. पण तुम्ही आजूबाजूला जर गेले तर तिथली मुलं काही खोडदला जातात, काही निमगाव सावाला जातात. पण ती का जातात? माझ्या गावात शाळा आहे आणि माझ्या गावातली मुलं जर दुसऱ्या गावात जात असतील तर आपण कमी पडलो. हे गावकऱ्यांना, दोन गावकऱ्यांना, ग्रामस्थांना सगळ्यांना घेऊन एकत्र बसतो मी. सर म्हणतात ते बरोबर आहे. आणि मग सकाळची शाळा असताना रोज सकाळी मी तिथं जायचा. आता काय नाही, मलाही नावं ठेवली, म्हणजे सर रोज व्यायामाला जातात. म्हणलं व्यायाम काय जावं, आपली मुलं निश्चित कुठून येतात हे जरा मला पाहू द्या. 11 ॲडमिशन्स मला मिळाली. आणि हे जे आता 10 सायकली मी ज्या जमा केलेल्या आहेत त्या सायकल बँक झेडपीला येऊ घातलेला प्रोजेक्ट सायकल बँक म्हणून 3 वर्ष त्यांनी वापरायची, परत ती ठेवायची, रिपेअर करून वापरायची, असा तो प्रोजेक्ट. 11 ॲडमिशन्स मला मिळाली, 1-2 मागे पुढे होती, पण 7 ते 8 नवीन ॲडमिशन मिळाल्याचा हा माझा जो आयुष्याचा सगळ्यात मोठा आनंद आहे. आणि हे करीत असताना आता तिकडचे लोक असतील काहींना माहिती आहे, शिरोली सुलतानपूरच्या जर तिरकं पाहिलं तर इकडं माळवाडी, केंद्र प्रमुखांना माहितीच आहे, तर माळवाडीचा जर हा असा असा जर साकव किंवा केटी बांधारा जर बांधला तर तिकडून मुलं येतील, कॉलेजला मुलं येतील. कारण माळवाडीची बाजारपेठ ही पूर्वीची शिरोली असल्यामुळे, सगळं कारभार इथून चालत असल्यामुळे आणि तिथल्या कॉलेजच्या मुलांना, हायस्कूलच्या मुलांना आणि प्राथमिक मुलांना उद्याचं येणारं क्लस्टर ही ती नांदी आहे. ते पुन्हा ते पत्र टाईप केलं, गावकऱ्यांना घेऊन बसलो आणि हे करीत असताना त्यांना आवडलं. सर म्हणजे तुम्ही टाईप करा. आणि अजितदादा पवार साहेब आमच्या संस्थेचे अध्यक्ष आणि ज्यांच्या टेबलवरती एकही फाईल पेंडिंग नसते, महाराष्ट्रातला एकमेव मंत्री अजितदादांच्या पुढे तो विषय सरपंच प्रियाताई खिलारी आणि आमच्या सदस्यांचे चिरंजीव सोनवणे म्हणून ते भुरीला तिथं द्यायला गेले आणि तो प्रस्ताव त्यांनी सांगितलं, KTBR असेल, बंधारा असेल, तो मी करून द्यायचं तुम्हाला आत्ताच शब्द देतो. आणि या निमित्ताने दोन गावं काय 12 गावं जोडली जाणार आहेत आणि तिकडची मुलं आल्यानंतर मंचर, जुन्नर, नारायणगाव या ठिकाणी ती येणार आहे. हे असेल हा सगळा पट्टा जोडला जाणार आहे. हे सांगत असताना ते व्हिजन माझ्याकडे होतं, कारण का मी थोडा मोठ्या कुटुंबातला, म्हणजे 58 माणसांच्या कुटुंबामध्ये खूप वेळा असं कर्तृत्व करण्याची संधी मिळाली आणि ती व्हिजन माझ्याकडे असल्यामुळे सुरुवातच माझी गावगाड्यात गेल्यावर होती. आणि जी माणसं आज सरपंच आहेत, व्यवस्थापनचे अध्यक्ष आहेत, सदस्य आहेत, सर तुम्ही सांगता ते आम्हाला खूप पटलं आणि इथून पुढे तुम्ही सांगाल ते, म्हणजे मी चुकीचं सांगणार नाही. तुम्हाला हे प्रोजेक्ट राबवले तर आपली शाळा आणखी मोठी होईल. फिल्टर झाला, तुमच्या कचरा कुंड्यांचं झालं आणि तुम्ही जर 100% रिझल्ट जर लावला तर तुमच्या शाळेला स्टेज बांधून देणार असं राजू शेठ पोळ आणि त्यांच्या मित्रमंडळींनी सांगितलं होतं. माजी अध्यक्ष त्यांनी स्टेज बांधून द्यायचं कबूल केले. 10 ते 15 लाखापर्यंत स्टेजचं सुद्धा नियोजन आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या संरक्षित भिंती केलेल्या आहेत त्याच्यावरती 7 ते 8 वेळा मी बऱ्याचशा मराठी शाळेच्या शाळेमध्ये गेलो होतो. मग ते हिवऱ्याला पण गेलो होतो, माणिक सरांच्या तुमच्या तिथे आलो. माझी शिक्षक भेटले दिवेकर सर, अतिशय सुंदर मोठ्यासारखं अक्षर त्यांनी काढून दिलं आणि त्या भिंती नाही, कार्यक्रमांचं खूप महत्वाचे बोर्ड, बरंचसं काम करता आलं, पेंडिंग राहिलेलं. ह्या निमित्ताने ते पद लाभ असं नाही, लाभ नाही पण चाल जाप जपा. तेव्हा मला 2.75 वर्ष, तेव्हा मग 900 रुपये महिना होता. नाही नाही असं नका, बरेचसे जण कदाचित त्याची करतो आम्ही, we are sailing the same boat. 900 रुपये महिना होता. ज्या वेळेस स्त्रियांना 30 रुपये रोज होता त्यावेळेस 45 रुपये पेट्रोल होतं. माझ्या काही MAT होती आणि जुनी राजदूत होती. माझ्या गाडीला काहीच नसायचं, पुंगळी काढलेली असायची. गाडी पाहिली का पोरवायचे बरोबर सर आले, ती एक निशाणी असायची. सुटल्यानंतर आणि पगार होत नव्हते. तो एक किस्सा सांगतो, पगार होत नसायचे, पण ज्यांनी शाळा सुरू केली त्या देवमाणसाने 900 रुपये म्हणजे ते संस्थेला त्यांनी बॉन्ड केला होता, सगळे पगार आम्ही करतो. ते गावाला आले का आम्ही उड्या मारायचे का 900 रुपये आता मिळणार आहे, 900 रुपये मिळणार आहे. 900 रुपये महिना असून सुद्धा आत्ता मला 90,000 रुपये असू द्याव, त्याला जे महत्व नाही, त्याला जो आनंद नाही तो 900 रुपयात मला होता.
जर शाळा सुटली ना, ती जळवंडी गाडी जायची. तुम्हाला जर जुन्नरहून सुटली जळवंडी गाडी, ती 9ला तिथून जायची. ती जर गेली ना, अहो तमाशाच्या गाडीत आम्हाला जायला मिळायचं असं. आणि एकदा आम्ही बसायचं, त्या छोटी गाडी असायची तिथं बसायचं. आणि एकदा तिथं लिहिलेलं होतं, घेतला बदला रक्तानं, असं दोन्ही बाजूला. आम्ही तिच्या दोघं जण आम्ही आपलं उतरल्यावर लोक म्हणले, सर आता हे चालू केलं का? म्हणलं नाही, काय नाही, नाईट रेंट लागली का हाच हाच खेळ. तमासगिरांच्या गावात आमचा तमाशा बोलला. गाडी हुकून गेली की मग काय करायचं? तर मग वाळूच्या गाड्या यायच्या. त्या वाळूच्या गाडीत तिकडून गेले का इकडून खाली उतरलं का लोक म्हणले, सर आता हे चालू केलंय का? मला आता करण्याशिवाय काहीच, म्हणजे त्यांनी पैसे नव्हते घेतले. किंवा दुधावाली जी माणसं होती ती आम्हाला फुकट आणायची. हे सगळ्या ते माझं जीवन आठवलं. आणि मग काय माहिती का, शाळा भरायच्या अगोदर आणि शाळा सुटल्यानंतर जी मुलं त्या शाळेच्या आजूबाजूला रेंगाळतात ना, ती खरी आदर्श शाळा असते.